अकोला जिल्हा रुग्णालयातील भयंकर अस्वच्छता, बंद एसी आणि रुग्णांच्या हालअपेष्टा पाहून आमदार अमोल मिटकरी संतप्त झाले आहेत. त्यांनी ही परिस्थिती वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचे अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले. अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयाची विदारक अवस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. आमदार अमोल मिटकरी यांनी रुग्णालयास दिलेल्या अचानक भेटीत त्यांना रुग्णांच्या हालअपेष्टा आणि व्यवस्थेतील दुरावस्था अंगावर येणारी वाटली. आयसीयू विभागात एसी बंद स्थितीत होते. रुग्णांच्या बेडवरील चादरी अस्वच्छ आणि धुळीने भरलेल्या होत्या. प्रत्येक कोपऱ्यात अस्वच्छता, टॉयलेट परिसरात दुर्गंधी आणि टाकाऊंचा साठा पाहून आमदार मिटकरी अक्षरशः संतप्त झाले. रुग्णालय हे रुग्णांच्या उपचाराचे मंदिर असते, मात्र येथे असलेल्या सुविधांची दयनीय स्थिती पाहून आमदारांनी या व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. ही अवस्था गंभीर असून रुग्णालय प्रशासन झोपले आहे का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. आमदार मिटकरी यांनी अकोला न्यूज नेटवर्कशी संवाद साधताना सांगितले की ही बाब थेट राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या निदर्शनास आणून देणार आहेत आणि या दोषींवर कारवाई होईपर्यंत शांत बसणार नाहीत. या पाहणीनंतर जिल्ह्यातील आरोग्य सेवेच्या व्यवस्थापनावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून जनतेत संताप व्यक्त होत आहे.
रुग्णालयाची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. आउटसोर्सिंग ची पोरं, स्वच्छतेचं आउटसोर्सिंग आहे. स्वच्छतेचा आणि या जी एम सीचा काही संबंध नाही, नंबर एक. दुसरी गोष्ट अशी, आकृतीबंध मंजूर करा असं वारंवार इथले डीन सांगत असतात. आकृतीबंध मंजूर नाही म्हणून अनेक पेशंट असे दिसले की स्वतः स्ट्रेचरवर त्यांना नेताना कोणी माणसं दिसते, मनुष्यबळाच्या अभावी नातेवाईकच नेताना दिसत आहेत. त्यामुळे अकोला ह्या जी एम सीची परिस्थिती ही अत्यंत भयंकर आहे, भयावह आहे. याच्यावर सुद्धा म्हणजे मी काही फोटोग्राफ्स घेतलेले आहेत. आता I C यूमध्ये आम्ही त्या पेशंटला भेटायला गेलो, पण दुरुदुरही ते I C U वाटत नाही. त्यातला ए सी बंद आहे, तिथले बेड अस्वच्छ आहेत. मी स्वतः याची गंभीर दखल घेतलेली आहे आणि उद्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेबांना ह्या गांभीर्याबाबत स्वतः मी सांगेल, ह्या सगळ्या गंभीर घटनेबाबत, आणि संबंधित जी एम सीवर सुद्धा कारवाई करेल.